वृषभ राशीच्या लोकांनी चिंता करू नका. उद्यापासून तुमचा काळ सुरू होणार आहे. तुम्ही कोट्यवधी रुपयांमध्ये खेळाल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जेवढेही माता राणीचे खरे भक्त आहेत त्यांनी सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन सच्चा मनाने, संपूर्ण अंतःकरणाने जय मा लक्ष्मी नक्की लिहा. जर तुम्ही आजपर्यंत तुमचा प्रत्येक दिवस त्रासात आणि अडचणींमध्ये घालवला असेल तर आता तुम्हाला घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण उद्यापासून तुमच्या नशिबातील ती घडी सुरू होणार आहे ज्याची वाट तुम्ही वर्षानुवर्षे पाहत होता. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. उद्यापासून तो काळ सुरू होणार आहे जेव्हा तुमचं नशीब कोट्यवधींच्या आकड्यांमध्ये बोलेल. आतापर्यंत तुमच्या हातातून निसटलेल्या गोष्टी, जे संधी प्रत्येक वेळी तुमच्या दारापाशी येऊनही मागे वळत होत्या, त्या आता थेट तुमच्या पायाशी येणार आहेत. तुमच्या कुंडलीत ग्रहांचा जो विशेष संयोग बनत आहे तो खूप वर्षांनंतर बनलेला आहे आणि विशेष गोष्ट म्हणजे हा संयोग फक्त तुमच्यासाठी बनलेला आहे. सध्या शनी देवाची साडेसाती समाप्तीच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि गुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या आय आणि भाग्य भावावर पडत आहे. याचा सरळ अर्थ असा की तुम्ही आर्थिकदृष्ट्या इतके मजबूत व्हाल की ज्या गोष्टींचं तुम्ही स्वप्न पाहिलं होतं त्या आता तुमच्या जीवनाचा भाग बनतील. तुम्ही कोट्यवधींच्या गोष्टी कराल आणि कोट्यवधी रुपयांमध्ये व्यवहार सुरू कराल. वृषभ राशीच्या मित्रांनो, हे तुमच्यासाठी एक सुवर्णकाळ आहे. कालपर्यंत तुम्ही नक्कीच विचार करत होता की तुमच्यासोबत होणारा अन्याय केव्हा थांबणार. हे अन्याय का फक्त तुमच्यासोबत होतोय? वरचा देव झोपलेला आहे का? पण नाही, वरचा देव कधीच झोपत नाही. तो फक्त त्या एका क्षणाची वाट पाहतो ज्या क्षणी तो तुमच्यावर न्याय करतो आणि तो क्षण आता तुमच्या जीवनात येऊन गेला आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं आहे, त्रास दिला आहे, तुम्हाला खाली दाखवण्याचा कट रचला आहे, तेच आता स्वतःच अस्तित्व सावरण्यात गुंततील. कारण आता तुमची चांगुलपणा आणि पुण्यकर्म दाबून ठेवता येणार नाही. सत्याचा आवाज इतका प्रबळ होईल की खोटं कितीही साजिश रचो तरी ते यशस्वी होणार नाही. तुम्ही एक प्रामाणिक व्यक्ती आहात आणि तुमच्यात आजही जिवंत असलेला विश्वास हा कारण आहे की बजरंगबलीने तुमच्यावर कृपा करायला सुरुवात केली आहे आणि तुम्हाला आपल्या प्रिय भक्तांमध्ये सामील केलं आहे.
तुमच्या शत्रूंनी तुम्हाला कमकुवत समजण्याची चूक केली, कारण तुम्ही कधीही कोणालाही प्रत्युत्तर दिलं नाही, बदला घेतला नाही. पण आता असं काही होणार आहे जे तुमच्या शत्रूंच्या अहंकाराचा अंत करेल, त्यांच्या द्वेष आणि फसवणुकीचा शेवट करेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, ज्यांनीही तुमचं उपहास केलं, तुमचं नुकसान केलं, त्यांना स्वतःचा पराभव स्वीकारावा लागेल. खरंतर तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या योगामुळे असं कळतं की तुमच्या नशिबात एक मोठी घटना लिहिली आहे जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. हे ऐकून तुमचं आश्चर्यचकित होणं स्वाभाविक आहे. खरंतर तुमच्या जीवनात काहीतरी असं घडणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात चमत्कारिक स्वरूपात बदल होईल. तुम्हाला एका गोष्टीचं विशेष लक्ष ठेवावं लागेल की या घटनेबद्दल इतर लोकांना अजिबात सांगू नका, कारण जर आधीच इतरांना याबद्दल समजलं तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. म्हणून तुमच्या जीवनात काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एकांतात बघा. बजरंगबलीच्या कृपेने आता तुमच्या अडचणींचा शेवट होण्याची वेळ आली आहे आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश नक्की मिळेल. पण तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, काही गोष्टींवर विशेष लक्ष केंद्रित करून तुम्ही पाहाल की महादेव आणि मा लक्ष्मीच्या कृपेने तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. तुम्हाला केलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. उद्या तुम्हाला केव्हा आणि कसं कोट्यवधींचं धन मिळणार आहे, तुमच्या जीवनात कोणती आनंदाची बातमी येणार आहे, याची पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या जीवनात आज संध्याकाळपासून ते उद्या सकाळपर्यंत अनेक मोठ्या आनंदाच्या बातम्या येणार आहेत, ज्या केवळ तुमचं आयुष्य बदलून टाकणार नाही, तर तुमच्या शत्रूंनाही धक्का देऊन टाकतील. पण सध्या तुम्ही तुमच्या जीवनात काही अशा चुका करत आहात ज्यामुळे देवी देवता तुमच्यावर नाराज आहेत आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होऊ शकत नाही. तुम्ही जर या चुका सुधारल्या तर एका क्षणात तुमचं नशीब बदलून जाईल आणि तुम्हाला कोट्याधीश होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. तुम्हाला मिळणारं यश जग सगळं बघेल. आधीही तुमच्याकडे ती प्रत्येक गोष्ट असती जी मिळवण्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे मेहनत करत होता, पण दुर्दैवाने तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही, ज्यामुळे तुमच्याकडे काहीही नाही. वृषभ राशीच्या मित्रांनो, पण आता घाबरण्याचं कारण नाही. आता तुमचं नशीब उजळणार आहे आणि आता आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींशी ठामपणे सामना करू शकाल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे.
तुमची लहान मोठी प्रत्येक कामं पूर्ण होतील. तुम्ही जे काही काम करत असाल त्यात तुम्हाला यश मिळू शकतं. पण जर तुम्हाला तुमच्या जीवनात या बदलाच्या कालखंडाला कायमचं सुरू ठेवायचं असेल, तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवायची असेल, तर काही सवयी बदलाव्या लागतील. काही गोष्टींवर विशेष लक्ष द्या. काळजी घ्या की तुमच्याकडून कोणतीही अशी चूक होऊ नये ज्यामुळे तुमचं चाललेलं काम बिघडेल किंवा देव तुमच्यावर नाराज होईल. कारण देव प्रसन्न राहतील तरच त्याच्या आशीर्वादाने तुमचं जीवन आनंदी आणि यशस्वी होईल. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत कुठेतरी प्रवासावरही जाऊ शकता. यावेळी पती पत्नीमध्ये कोणताही वाद किंवा कटुता निर्माण होणार नाही. तुमचं नातं मधुर राहील. विवाहासाठी योग्य असलेल्यांसाठी हे वेळ फारसं शुभ नाही. पण जर तुम्ही गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ केली तर लवकरच तुमच्या विवाहाचे योग तयार होऊ लागतील आणि तुम्हाला तुमच्यासारखा जीवनसाथी नक्की मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या प्रेमसंबंधात जर कोणती अडचण येत असेल तर ती तुम्ही सहजतेने दूर करू शकाल. तुमचं चांगलं वागणं तुमचं अनेक कामं सोपं करेल. बजरंगबलीची कृपा मिळवण्यासाठी आणि तुमच्या जीवनात असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी सध्या तुम्ही पूजापाठ, दानपुण्य आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये विशेष रुची दाखवा. अशा सत्कर्मांमुळे तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान होईल. या काळात तुम्हाला देवाच्या खूप जवळ असल्यासारखं वाटेल आणि तुम्ही कुटुंबासोबत किंवा एकटेच धार्मिक यात्रेला गेलात तर तुमच्या मनाला शांतता मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ फारसा चांगला नाही, पण थोडीशी काळजी आणि आहारावर योग्य लक्ष केंद्रित करून तुम्ही तुमचं आरोग्य ठीक ठेवू शकता. यासाठी तुम्हाला मेडिटेशन आणि व्यायामाची गरज आहे. छोट्या मोठ्या अडचणींना घाबरण्याऐवजी त्यांना धैर्याने सामोरं जा, तर तुमच्या जीवनात सगळं काही चांगलं होईल. या दिवसात तुम्ही संपूर्ण श्रद्धा आणि समर्पणाने दररोज लवकर उठून पूजा करा. विशेषतः महादेवाची पूजा करा.